उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. आयुष्यात कितीही जखमा झाल्या तरी कधीही निराश होऊ नका, कारण सूर्यकिरणे कितीही चटके देत असली तरी समुद्र कधीही कोरडे होत नाही. आयुष्यात काही शिकायचंच असेल तर वाईट परिस्थितीत संयम ठेवायला शिका. स्वतःला असं बनवा की आपण ज्यांच्याजवळ आहोत त्यांना गर्व वाटला पाहिजे आणि ज्यांच्याजवळ आपण नाही त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. खोट्यालाही एक वेगळीच चव असते. स्वतः बोलल्यावर गोड वाटते आणि दुसरे बोलल्यावर कडू वाटते. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर कुणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवतात पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्य करून ठेवते. वाईट संगत कोळशासारखी असते. तो गरम असेल तर हात भाजतो आणि गार असेल तर हात काळा होतो. प्रत्येक घरातील कमाई कमी जास्त असू शकते, पण भाजीतलं मीठ आणि भाकरीचं पीठ मात्र सगळ्या घरात सारखंच असतं. आपल्या आयुष्याची दुसऱ्यांच्या आयुष्याची तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. म्हणून आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आनंदी राहा. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही, तसे मनातून उतरलेले लोक पुन्हा मनात भरत नाही.